नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर, Good News या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, निवडणुकीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार हे तीन मोठे लाभ. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील विधानसभा निवडणूक पुढील महिन्यात होण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठे लाभ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. पहिला लाभ आहे पेन्शन लाभ. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन योजना जशाच्या तसे लागू करण्यात आली आहे, परंतु सदर पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना मान्य नसल्याने राज्य शासनाकडून गठीत पेन्शन समितीने दिलेल्या अहवालातील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व केंद्र शासनाची युनिफाईड पेन्शन योजनांचा अभ्यास करून ज्या योजनामध्ये सर्वाधिक लाभ होईल अशी पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. सदर पेन्शनचा मुद्दा राज्य कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या अगोदर दिली जाण्याची शक्यता आहे. युनिफाईड पेन्शन योजनामध्ये निवृत्तीवेळी मिळणाऱ्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून देण्याची तरतूद आहे, परंतु यामध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायमस्वरूपी ठेवल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी आहे. दुसरा आहे वेतन त्रुटी, न्यू पे स्केल. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आले आहे. सदर समितीकडून राज्यातील ज्या पदांच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आलेली आहे अशा पदांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत सदर समितीला दिनांक तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे सदर सुधारित वेतन श्रेणीचा लाभ कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीपूर्वीच मिळण्याची शक्यता आहे. आणि तिसरा आहे मित्रांनो, वाढीव महागाई भत्ता लाभ. राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीसचा वाढीव महागाई भत्त्याबाबतचा निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात घेण्याची शक्यता आहे. म्हणजेच निवडणुकीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन, वेतन त्रुटी निवारण तसेच वाढीव महागाई भत्ता अशा प्रकारे लाभ मिळू शकतो. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.